अतिशय सुंदर असा बजेट आहे. भारत देशाला आर्थिक सक्षम करणारा हा बजेट आहे. भारताची अर्थव्यवस्था जी आपल्याला पाच मिलियन डॉलर करायची आहे, त्याच्यासाठीचा हा चाललेला प्रयत्न अर्थमंत्री सीतारामनजी यांनी अतिशय सुंदर पद्धतीने बजेट केला. सर्व घटकांना समाविष्ट असा बजेट आहे. प्रत्येकाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. आमचा तो शेतकरी बांधव असेल, महिला बांधव अस भगिनी असतील किंवा तेल उत्पादक शेतकरी बांधव असेल, या सर्वांचा विचार करत एक चांगला बजेट या देशाला अर्थमंत्री महोदयांनी दिलेला आहे. या बजेटचं वैशिष्ट्य असं आहे की बारा लाखापर्यंत आता इन्कम टॅक्समध्ये सूट ही भेटणार आहे. हा मोठा बदल आहे. तेल उत्पादक शेतकरी जे यांच्या हमी भावाने तेल उत्पादनाचे जे प्रोडक्ट असतील ते खरेदी करणार केंद्र शासन करणार आहे. सर्वच गोष्टीचा या पद्धतीने विचार करून मग शैक्षणिक असेल, संपूर्ण भारत देशामध्ये क्रीडा क्षेत्रामध्ये चांगली कामगिरी करण्यासाठी क्रीडा हब तयार करण्याचा एक मानस अर्थमंत्री महोदयांनी बोलून दाखवला आहे, आपल्या बजेटमध्ये घेतला आहे. त्याबद्दल क्रीडा क्षेत्राच्या वतीने सुद्धा त्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि चांगला बजेट दिल्याबद्दल आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब, आदरणीय अमितजी शहा साहेब आणि आदरणीय सीतारामनजी यांचं मनापासून आभार.